मी लहान असताना एक गोष्ट ऐकली होती. एक खूप मोठे ऋषी होते. ते महादेवाचे मोठे भक्त होते. त्यांच्या मनात महादेवाचे एक मंदिर उभारण्याची इच्छा होती. आता मंदिर बांधायचे तर त्यासाठी वेळ, श्रम आणि धनाच्या रूपाने लोकांचे योगदान असणे गरजेचे होते. त्यामुळे त्यासाठी ऋषी भक्तांकडून समर्पण निधी जमा करण्याचा निर्णय घेतात. एक योग्य दिवस निवडून त्यासाठी ते आपल्या सर्व अनुयायांना व भक्तांना बोलवतात. समाजातील सर्व वर्गातील भक्त ऋषींच्या इच्छेनुसार तेथे उपस्थित राहतात. महाराज सर्व उपस्थितांना त्यांच्या मनातील इच्छा बोलून दाखवतात. महाराजांची इच्छा ऐकताच गर्दीतील सगळे भक्त आपल्या परीने धनाच्या रूपात समर्पण करायला सुरुवात करतात. कोणी एक लाख देतो, कोणी तीन लाख, तर कोणी पाच लाख. हळूहळू निधीचा आकडा मोठा होऊ लागतो. त्या गर्दीमध्ये हातावर पोट असलेला, रोज मजुरी करून जगणारा एक गरीब कामगारही असतो. त्याचीही या कामासाठी योगदान द्यायची इच्छा असते, परंतु त्याच्या खिशात फक्त दहा रुपयांची नोट असते. हजारो लाखोंची देणगी देणाऱ्यांच्या गर्दीत माझ्या दहा रुपयांचे महत्त्व काय असं त्याला वाटत असतं. त्यामुळे काय करावे या विचारात तो त्या गर्दीमध्ये बसलेला असतो. इकडे देणगीची रक्कम मोठी मोठी होत जाते, पण तरीही ती रक्कम मंदिर निर्माणासाठी पुरेशी नाही असं महाराज म्हणतात. हे ऐकून अनेक धनवान भक्त आपल्या परीने अजून लाखोंचे दान देऊ लागतात. तरीही महाराज हेही पुरेसे नाही असंच म्हणतात. न राहून शेवटी तो गरीब कामगार उभा राहतो आणि त्याच्याकडील दहा रुपये देण्याची इच्छा व्यक्त करतो. हे ऐकताच सर्वजण हसू लागतात. लोकांमध्ये कुजबूज सुरू होते. तिथे असलेल्या सर्वांना हाच प्रश्न पडलेला असतो की आम्ही लाखो रुपये देऊनही ते धन पुरेसे नाही, तर याच्या दहा रुपयांनी काय होणार? पण त्याची दहा रुपये देण्याची इच्छा ऐकून महाराज म्हणतात, आता मंदिरासाठी आवश्यक निधी संकलन पूर्ण झाले. सर्वांना हे ऐकून आश्चर्याचा धक्का बसतो. सर्वांना चकित झालेलं पाहून महाराज म्हणतात की मंदिराच्या कामासाठी किती धन जमा झाले यापेक्षा त्यात सर्व समाजाचे योगदान आहे का हे महत्त्वाचे असते. ही गोष्ट काय किंवा रामायणात रामसेतू उभारताना त्यात आपल्या अंगाने झटकून वाळू टाकणाऱ्या खारुताईची गोष्ट, अशा अनेक उदाहरणातून आजवर आपल्याला आपल्या संस्कृती, परंपरा आणि धार्मिक ग्रंथातून प्रत्येक घटकाच्या योगदानाचे महत्त्व सांगितलं गेले. आज अशाच प्रकारे सर्व समाज घटकांच्या योगदानातून अयोध्येत भव्य ram mandir उभं राहते. राम मंदिरासाठी देशभरातून सर्व राज्यातून काही ना काही योगदान दिलं जात आहे. त्यामुळे राम मंदिराच्या निमित्ताने संपूर्ण भारत एकजूट झाल्याचं चित्र पाहायला मिळते. आज आपण भारतातील कोणकोणत्या राज्यातून राम मंदिरासाठी काय काय योगदान दिलं जात आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. राम मंदिरासाठी सरकार एवढा खर्च का करत आहे असंही अनेकांना वाटतं, पण खरं तर हे ram mandir सरकारच्या पैशातून नाही तर जगभरातील साधारण अठरा करोड राम भक्तांच्या समर्पणातून जमा झालेल्या निधीतून बनवलं जात आहे.
मंदिराच्या बांधकामात अनेक राज्यातील कारागिरांची कला दिसून येणार आहे. त्याचबरोबर मंदिरासाठी लागणारे बांधकाम साहित्यही विविध प्रांतातून येणार आहे. मंदिरातील दगडी कोरीव काम राजस्थान, ओडिसा आणि मध्य प्रदेशातील कारागिरांनी केले. मंदिराच्या पहिल्या मजल्याचे काम पूर्ण झाले. मंदिरात एकूण तीनशे ब्याण्णव दगडी खांब आहेत. या खांबांवर कोरीव नक्षीकाम करण्याचे काम राजस्थानच्या कारागिरांनी केले. मंदिरासाठी वापरण्यात आलेले गुलाबी रंगाचे वाळूचे दगड राजस्थानातील भरतपूर येथील वंशी पहाडपूर गावातून आणण्यात आलेत. या दगडांपासून बनवण्यात आलेल्या भगवंत हनुमान, गरुड, गज म्हणजेच हत्ती आणि सिंह यांच्या मूर्ती राम मंदिराच्या मुख्य द्वारावर बसवण्यात आल्यात. मंदिराच्या तळमजल्यावर चौदा लाकडी दरवाजांचं निर्माण कार्य सुरू आहे. हे दरवाजे साधारण आठ फूट उंच व बारा फूट रुंद आहेत. या दरवाजांसाठी लागणारे लाकूड हे महाराष्ट्रातील हिरवळीच्या जंगलातील उत्कृष्ट सागवानापासून आणले गेले आहेत. या लाकडापासून दरवाजे बनवण्याचे काम हे तेलंगणातील हैदराबादमधील कारागीर करत आहेत आणि या दरवाजावर नक्षीकाम करणारे कारागीर हे कन्याकुमारीवरून आले आहेत. यावरून लक्षात येईल की फक्त दरवाजे बनवण्यामध्येच तीन राज्यांचे योगदान आहे. राम मंदिराच्या फॅब्रिकेशन आणि दरवाजांवर सोन्याची परत चढवण्याचे काम करणारे कारागीर हे दिल्ली, पंजाब व हरियाणा या राज्यातून बोलवण्यात आलेत. राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात येणारी मूर्ती ही कर्नाटकच्या अरुण योगीराज यांनी बनवलेली आहे. यामध्ये कर्नाटकमधील निळ्या खडकाचा वापर करण्यात आला आहे. याबद्दल अधिक माहिती आपण MahaMTBने अरुण योगीराज यांच्यावर बनवलेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. मंदिराच्या बांधकामासाठी एकूण तीनशे कारागिरांची निवड करण्यात आली होती. ते सर्व कारागीर भारतातील विविध प्रांतातून निवडण्यात आलेत. मंदिराच्या बांधकामासाठी एकूण आठ मुख्य अभियंते काम पाहत आहेत. त्यातील पाच महाराष्ट्रातील आहेत व बाकी तीन अभियंते उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडूच्या मदुराईमधील आहेत. मंदिराच्या बांधकामाबरोबरच बावीस जानेवारीला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठीही पूर्ण देशभरातून काही ना काही पाठवले जात आहे. छत्तीसगड जे श्रीरामांचे आजोळ आहे तेथून सोहळ्यासाठी तीन हजार किलो तांदूळ पाठवला जात आहे. gujratमधून एकशे आठ फूट लांबीची agarbatti तर उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि तामिळनाडू या ठिकाणांवरून राम मंदिरासाठी विशाल घंटा पाठवण्यात आल्या आहेत. फक्त भारतातूनच नाही तर भारताचे धार्मिक व सांस्कृतिक संबंध असलेल्या नेपाळमधूनही राम मंदिरासाठी स्मृतिचिन्हे आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सोळा पवित्र नद्यांचे पाणीही पाठवण्यात आले. राम मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाल्यापासूनच भारतभर उत्साहाचं वातावरण आहे. राम मंदिरावर निकाल येण्यापूर्वी रामाला विरोध करणारे देखील आज राम मंदिरात जाण्यासाठी उत्सुक आहेत. राम काल्पनिक आहे असं म्हणणारे आज राम आमचा आहे असं म्हणू लागलेत.
आज पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येत ram mandir उभं राहत आहे. राम मंदिराच्या निमित्ताने संपूर्ण भारत एकजूट झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे संपूर्ण भारतीयांच्या योगदानाने उभे राहिलेले आणि संपूर्ण देशाला एकजूट करणारे अयोध्येतील ram mandir खऱ्या अर्थाने राष्ट्रमंदिर आहे असं म्हणता येईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.